Good afternoon.
Good afternoon, teacher.
तुम्हाला तीन अंकी संख्या वाचता येतात की नाही?
येतात.
येतात ना? सर्वांना येतात ना?
हो.
हा, तर बघा आज आपण संख्या कशा वाचायच्या, लहान संख्येपासून तर मोठ्या अंकी मोठी संख्या कशी वाचायची हे आज आपण बघणार आहोत. तर तीन अंकी संख्या मी इथे लिहून घेतलेली आहे बघा. तर मला सांगा ही संख्या किती आहे, कोण सांगू शकतं? हा सांग. तीनशे पाच. नाही, सांगा पटापट. हा हा सांग.
तीनशे अठरा.
ही किती? हा बरोबर आहे. हा सांगा आणखी.
नऊशे तेरा.
हा सांगा पटापटा.
चारशे बत्तीस.
हा हा सांगा.
सहाशे अठरा. एकशे पंधरा.
हा
नऊशे तेहतीस.
हा सांगा सांगा पटापटा.
पाचशे वीस.
हा हा
चारशे चौतीस.
हा
नऊशे पाच.
हम्म हम्म
सातशे सत्याहत्तर.
हा दुसऱ्यांना संधी द्या. हा चल चल चल. हा इथे कोणकोणते घर दिलेले आहेत बघा. एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, दस लक्ष, कोटी, दस कोटी, अब्ज आणि हा आहे दस अब्ज.
दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, दस लक्ष, कोटी, दस कोटी, दस अब्ज.
तर आपल्याला दस अब्जापर्यंतच्या संख्या कशा वाचायच्या हे आज आपण बघणार आहोत. इथे मी आधी एक संख्या लिहून घेते बघा. तीन अंकी संख्या आहे, तुम्हाला वाचता येते, वाचा बरं.
चारशे बावन्न.
चारशे एकावन्न. चारशे एकावन्नचा आपण काय केला, एक एक घर तयार केला. घर तयार करूया तिघांचाही मिळून, एकक, दशक आणि शतकचा मिळून आपण एक घर तयार करू आणि या घराला म्हणू आपण शतकचं घर. काय म्हणू?
शतक
शतकचं घर म्हणू. ठीक आहे. तर मग आता याच्या पुढे पुढचं घर कोणतं आहे? हजाराचं घर आहे.
हजार.
तर त्या हजाराच्या घरामध्ये मी एक अंक लिहिते बघा. लिहिलं आणि इथे एक कॉमा देते.
हो.
ठीक आहे. आता हे झालं तीन हजार. तीन हजार
हजार. चारशे
तीन हजार चारशे एकावन्न ही संख्या तयार झाली हो की नाही?
चारशे एकावन्न.
आता याच्या पुढे आणखी या दस हजार मध्ये आणखी एक देते बघा. आता हे झालं, याला म्हणू आता आपण हे हजारचं घर.
तेरा.
हा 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 याला म्हणू आपण हजारचं घर.
तेरा. तेरा. हजार.
हजारचं घर.
हजार.
काय म्हणू?
हजार.
हजारचं घर. हजारच्या घरामध्ये किती अंक आहेत?
दोन.
हा, मग आता हे किती झालं?
तेरा हजार चारशे एकावन्न.
तेरा हजार चारशे एकावन्न. ठीक आहे. आता पुढे जाऊ. आता हे झालं हजारचं घर. आता जाऊ आपण लक्षाच्या घराकडे. जसं ते जसं हजारच्या घरामध्ये दोन अंक आहेत तसेच लक्षाच्या घरामध्ये सुद्धा दोन अंक असतात. हा, कळलं? तर आता आपण एकच अंक घेऊ सुरुवातीला. बघा, पाच घेते मी. हा, आणि इथे सुद्धा हा कॉमा द्यायचा. आता पाच लक्ष तेरा हजार चारशे एकावन्न ही संख्या तयार झाली.
एकावन्न.
ठीक आहे. आणखी एक अंक घेऊ याच्यामध्ये. लक्षाच्या घरात आणखी एक आपण अंक घेतला. हा, म्हणजे प्रत्येक या घरात शतकाच्या घरात तीन अंक असतात आणि प्रत्येक मग पुढे पुढे दोन दोन प्रत्येकाच्या घरात दोन दोन अंक अंक असतील. ठीक आहे. तर आता झाले दोन अंक. लक्षाच्या घरात किती अंक आले? दोन अंक आले.
दोन
कोणती संख्या तयार झाली?
पस्तीस
हा, पस्तीस लक्ष तेरा हजार चारशे एकावन्न.
लक्ष तेरा हजार चारशे एकावन्न.
ठीक आहे. आता पुढे जाऊ. लक्षाच्या घरानंतरचं घर आहे कोटीचं. हा, कोटीचं. मग आता कोटीमध्ये सुद्धा आपण एक संख्या घेऊ. ठीक आहे, चार. आता इथे सुद्धा एक कॉमा देते मी. ठीक आहे. आता कसं वाच वाचू आपण हिला मग? कोटी पस्तीस लक्ष तेरा हजार
तेरा चारशे एकावन्न.
चारशे एकावन्न. ठीक. आता किती झाले हे? चोवीस कोटी. चोवीस कोटी लक्ष
पस्तीस लक्ष तेरा हजार चारशे एकावन्न.
झाले. म्हणजे बघा आता प्रत्येकाच्या घरात किती किती अंक आहेत?
दोन.
दोन दोन सदस्य आहेत. अंक म्हणा किंवा सदस्य म्हणा, हा, किंवा हे संख्या पण आहे, नाही का? हो की नाही? तर आता आपण पुढे जाऊ, आणखी पुढे जाऊ जाऊ. हा, तर इथे आता कोणतं घर आहे रे? हे अब्जाचं घर आहे. इथे लिहिते बघा मी तीन कॉमा द्यायचा. हा, आता हिला कसं वाचणार मग?
तीन चोवीस कोटी पस्तीस लक्ष तेरा हजार चारशे
तीन अब्ज चोवीस कोटी पस्तीस लक्ष चारशे एकावन्न. आलं वाचता? आणखी एक घेऊ. हा, बघा आता किती झाली? किती संख्या तयार झाली? त्रेसष्ट. हा, चोवीस.
अब्ज चोवीस कोटी पस्तीस लक्ष तेरा हजार
झाली.
हो.
आता बघा, म्हणजे शतकाच्या घरामध्ये किती अंक आहेत?
तीन.
तीन सदस्य आहेत. सदस्य म्हणा किंवा अंक म्हणा किंवा हा संख्या म्हटलं तरी चालेल. ठीक आहे. तीन सदस्य, हजारच्या घरामध्ये दोन सदस्य, हा लक्षाच्या घरामध्ये दोन सदस्य, कोटीच्या घरामध्ये दोन सदस्य आणि अब्जाच्या घरामध्ये सुद्धा दोन सदस्य आहेत.
बारा अब्ज पंच्याहत्तर कोटी पस्तीस लक्ष अठ्ठ्याण्णव हजार अठ्ठ्याण्णव हजार सहाशे पंचेचाळीस सहाशे पंचेचाळीस.
बरोबर आहे का रे? हा
चौपन्न अब्ज चौपन्न अब्ज सदुसष्ट कोटी सदुसष्ट कोटी चोवीस लक्ष चोवीस लक्ष पस्तीस हजार पस्तीस हजार नऊशे पंधरा नऊशे पंधरा
हा बरोबर आहे.
पंच्याहत्तर तेवीस कोटी तेवीस कोटी सेहेचाळीस लक्ष सेहेचाळीस लक्ष ब्याऐंशी हजार ब्याऐंशी हजार नऊशे पंधरा
बरोबर आहे. बरोबर आहे.
अठ्ठ्याऐंशी अब्ज अठ्ठ्याऐंशी अब्ज चौपन्न कोटी चौपन्न कोटी सव्वीस लक्ष सव्वीस लक्ष चौऱ्याण्णव हजार चौऱ्याण्णव हजार तीनशे एकावन्न तीनशे एकावन्न.
बरोबर आहे. बरोबर आहे.
एकाहत्तर अब्ज एकाहत्तर अब्ज चाळीस कोटी चाळीस कोटी छप्पन लक्ष छप्पन लक्ष सत्याऐंशी हजार सत्याऐंशी हजार तीनशे एकावन्न तीनशे एकावन्न.
बरोबर आहे.
सतरा अब्ज सतरा अब्ज चोवीस कोटी चोवीस कोटी तेवीस लक्ष तेवीस लक्ष.
वीस हजार सत्तावीस हजार चारशे त्र्याण्णव.
हम्म.
अब्ज सदतीस कोटी अठ्ठावीस लक्ष एकोणतीस हजार सातशे चौपन्न.
हा, ही वाचा.
बारा अब्ज पंच्याहत्तर कोटी बहात्तर लक्ष बत्तीस लक्ष त्र्याण्णव हजार सहाशे पंचेचाळीस.
बहात्तर कुठे आहे? हा, छान. ही वाचा.
चौपन्न अब्ज सडसष्ट कोटी चोवीस लक्ष पंचवीस हजार नऊशे पंधरा.
छान. ही वाचा.
पंच्याहत्तर हजार तेवीस कोटी
पंच्याहत्तर हजार येईल का? <laughs> बरं.
पंच्याहत्तर अब्ज पंच्याहत्तर अब्ज तेवीस कोटी सेहेचाळीस लक्ष ब्याऐंशी हजार नऊशे पंधरा.
हा हा, छान. ही वाचा. मोठा आवाज काढा जरा.
अठ्ठ्याऐंशी अब्ज अठ्ठ्याऐंशी अब्ज चौपन्न कोटी सव्वीस लक्ष चौऱ्याण्णव हजार तीनशे एकावन्न.
हा, ही वाचा.
एकाहत्तर अब्ज चाळीस कोटी छप्पन लक्ष.